नमस्कार भावांनो, स्वागत आहे आपल्या डेली अपडेट यूट्यूब चॅनल येथे. तर मित्रांनो, आपण जे आपल्या चॅनलमध्ये बघणार आहोत की जुलै महिन्यातील पुढील पंधरा दिवसात हवामान अंदाज जेथे कसा राहणार आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये आणि कोणकोणत्या तारखेला जेथे कोणत्या जिल्ह्यामध्ये कसा पाऊस राहणार आहे ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि आजचा हवामान अंदाज जो आहे तो पंजाबराव डख यांनी दिलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, जर का तुम्हाला डेली एकदम फ्रीमध्ये हवामान अंदाज हवे असतील तर तुम्हाला बघा काय करायचं आहे. तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिल्या दिलेल्या वेबसाईटवरती येऊन जायचे. त्यानंतर तुम्हाला कोणती जी पोस्ट असेल ते ओपन करायची. ओपन केल्यानंतर तिला जे जे स्क्रॉल करा, स्क्रॉल करताच तुम्हाला एक व्हॉट्सअपचा लोगो मिळेल. त्या लोगोवरती क्लिक करताच तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जे जे जॉईन होऊन जॉईन होऊन जे ते होऊन जाताल आणि त्यानंतर तुम्हाला डेली जे एकदम फ्रीमध्ये हवामान अंदाज इथं मिळत राहतील. ओके, तर बघा मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी कामाची बातमी समोर आली आहे. आपल्या हवामान अंदाजासाठी शेतकऱ्यांमध्ये लोकप्रिय असणाऱ्या पंजाबरावांचा एक नवीन हवामान अंदाज समोर आला आहे. महाराष्ट्रात हवामान खात्याच्या अंदाजापेक्षा पंजाबराव डख यांच्या हवामान अंदाजावर विश्वास ठेवणाऱ्या लोकांची संख्या खूपच अधिक आहे. अनेकांच्या पंजाबरावाच्या हवामान अंदाजावर गाढा विश्वास आहे. शेतकरी म्हणतात की एक वेळ हवामान खात्याचा अंदाज चुकेल, मात्र पंजाबरावांचा अंदाज चुकणार नाही आणि पंजाबरावाचा अंदाज तंतोतंत खरा ठरत असल्याचे याचा जो ते त्यांना शेती कामांमध्ये मोठा दिलासा मिळत आहे. दरम्यान पंजाबरावांनी जुलै महिन्याच्या दुसऱ्या पंधरवा पंधरवाड्यात महाराष्ट्रातील हवामान कसे राहणार या संदर्भात नुकताच एक नवीन अंदाज व्यक्त केला आहे. यात पंजाबरावांनी महाराष्ट्रात सव्वीस जुलैपर्यंत पावसाची शक्यता वर्तवली आहे आणि या काळात तिथे पावसाला सुरुवात होईल, तिथे पावसाचा दोन दिवसाच्या मुक्काम राहण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकणात म्हणजेच महाराष्ट्रात सर्वदूर या कालावधीमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. या काळात पावसाची तीव्रता चांगली राहील आणि यामुळे ओले ओढे नाले भरून वाहणार आहेत आणि काही भागांमधील छोटे मोठे तळे देखील भरले जातील. तसेच मोठ्या धरणांमध्ये पाण्याची चांगली आवक देखील वाढेल असा आशावाद पंजाबरावांनी यावेळी व्यक्त केला आहे. पंजाबराव म्हणतात की दरवर्षी दहा ते पंधरा जुलै दरम्यान महाराष्ट्रात चांगला पाऊस पडतो. या काळात आषाढी वारी असते आणि या आषाढी वारीच्या कालावधीत दरवर्षी चांगला दमदार पाऊस पडत असतो. यंदा या काळात चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि यंदा पावसाचा कुठंच खंड पडणार नाही. चार पाच दिवस मराठवाडा विभागात तर चार पाच विद दिवस येथे विदर्भ विभागात अशा पद्धतीने पाऊस सुरूच राहणार आहे. पंजाबरावांनी सोळा सव्वीस जुलैपर्यंत महाराष्ट्रात चांगला पाऊस होणार असा अंदाज दिला आहे. मात्र चौदा जुलै ते वीस जुलै या सात दिवसाच्या कालावधीत महाराष्ट्रात खूप मोठा पाऊस पडण्याची शक्यता पंजाबरावांनी आपल्या नवीन हवामान अंदाजात व्यक्त केली आहे. तर मित्र, अशा प्रकारचा आपला काही आज हवामान अंदाज होता. तर मित्र, भेटत आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.